डोकेदुखी हा एक युनिव्हर्सल प्रॉब्लेम आहे. ह्याचा अनुभव घेतलाच नाही असा व्यक्ती आपल्याला सापडणार सुद्धा नाही. आणि ह्याच्यावरती आपल्याकडे एक युनिव्हर्सल उपायसुद्धा असतो, तो म्हणजे डोकं दुखलं की पित्ताची गोळी खायची. कधीकधी ह्या उपायामुळं डोकेदुखी कमीसुद्धा येते, पण काही वेळेला हा रामबाण उपाय फेल जातो. कारण डोकेदुखी फक्त पित्तानंच असतं असं नसून कधीकधी तिथं वातसुद्धा असतो, तर कधीकधी कफसुद्धा त्याचं कारण असू शकतो. आणि म्हणूनच फक्त अंदाज न बांधता ॲक्च्युली हा प्रॉब्लेम का होतो हे जर आपल्याला कळालं, आपले डोकेदुखी वाताची आहे, पित्ताची आहे की कफाची आहे हे जर आपण समजून घेतलं तर त्याच्यावरती उपाय करणं आपल्याला खूप सोपं होईल. आणि मला खात्री आहे की ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला सुद्धा तुमची होणारी डोकेदुखी ह्यापैकी कोणत्या प्रकारात येते हे नक्की ओळखता येईल. नमस्कार, मी dr.prasad Sanagar आणि तुम्ही बघताय shrikrishna Arogyavani. आपण डोकेदुखीविषयी बोलतोय तर ह्या डोकेदुखीचा इतिहाससुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे. 1895 साली जर्मनीमध्ये एक व्हायब्रेशन थेरपीसुद्धा प्रचलित होते, ज्याच्यामध्ये डोकेदुखी असणाऱ्या रुग्णाला हेल्मेट घातलं जायचं आणि त्याच्यावरती हातोड्यानं मारलं जायचं. आता ह्या आवाजामुळं जो साऊंड रेझोनन्स तयार व्हायचा त्याच्यातून डोकेदुखी कमी होईल असा त्यावेळेला अंदाज होता. त्याचबरोबर अनेक शास्त्रज्ञ तर त्यावेळेला डोकेदुखी ही नसतेच, ती फक्त एक इमॅजिनरी स्टेट असते असंही म्हणायचे. आयुर्वेदाने मात्र ह्याच्यावरती जाऊन सखोल विचार केला आणि ह्याच्यामध्ये रूट कॉज म्हणून वात, पित्त आणि कफ ह्यांच्यापैकी एक दोष असतो असंही सांगितलं. आणि काही वेळेला फक्त एक एकटाच दोष नव्हे तर कधीकधी दोन दोष आणि काही वेळेला तिन्ही दोष एकत्र येऊन सुद्धा डोकेदुखी होऊ शकते असं आयुर्वेदात सांगितलं. आयुर्वेदामध्ये नाही वातादृते रुजा असं म्हटलं जातं, म्हणजेच वाताशिवाय वेदना नसतात. आता डोकेदुखीमध्ये तर दुखणं आहे तर तिथं वाताचा संबंध असणारच. आता ज्या वेळेला फक्त एकटा वात दोष बिघडल्यामुळे डोकेदुखी असते त्याला आपण ती वाताची डोकेदुखी आहे असं म्हणू शकतो. पण जेव्हा वातासोबत पित्त दोष येतो त्यावेळेला आपण त्याला पित्ताची डोकेदुखी आणि जेव्हा कफदोष येतो त्यावेळेला आपण कफाची डोकेदुखी असं म्हणतो. आता ह्या तिन्ही प्रकारांच्यामध्ये लक्षणं वेगवेगळी असतात आणि मग त्याच्यावरून आपल्याला योग्य निदान करणं शक्य होतं. पहिल्यांदा आपण वाताची डोकेदुखी कशी असते हे बघूया. वाताची डोकेदुखी हे फक्त दुखणं नसतं तर ते अक्षरशः घन घातल्याप्रमाणे डोक्यामध्ये तीव्र वेदना होत असतात. ह्याच्यामध्ये डोक्यामध्ये ज्या रक्तवाहिन्या असतात त्याच्यामध्ये स्पंदनसुद्धा जाणवतात, म्हणून याला पल्सटाईल पेन किंवा थ्रोबिंग पेन असंही म्हणतात. ह्या वेदना डोळ्याच्या खोबणीमध्ये जाणवतात, डोक्याच्या किंवा कपाळाच्या दोन्ही बाजूला सुद्धा जास्त जाणवतात आणि तिथून पुढं ह्या वेदना मग मानेपासून खांद्यापर्यंत सुद्धा पोहोचतात.
बरं, हे दुखणं फक्त सलग चालू होतं असंही नाही, तर मध्ये मध्ये हे दुखणं थांबतं आणि मग परत अचानक हे दुखणं पुन्हा तीव्रतेनं चालू होतं. म्हणजेच थांबल्यानंतर परत कधी डोकेदुखी सुरू होईल याची धास्ती त्या पेशंटला असते. थोडं जर डोकं हलवलं तरीसुद्धा ह्याच्यामध्ये मेंदू हलल्यासारखा दुखायला लागतो आणि थकवासुद्धा खूप जाणवतो. पुरेशी झोप न होणं, रात्री जागरण होणं, पोट साफ न होणं, प्रवास भरपूर करणं, भरपूर बोलण्याशी संबंधित काम असणं, AC किंवा फॅनचा झोत सरळ डोक्यावरती घेणं किंवा थंड वाऱ्यामध्ये फिरणं, ह्या सगळ्यांच्यामुळे ही वाताची डोकेदुखी वाढू शकते. त्यासोबतच ज्यांना ताणतणाव खूप असतो त्यांच्यामध्ये सुद्धा ही डोकेदुखी जास्त प्रमाणात दिसते, म्हणून ह्याला tension headache सुद्धा म्हटलं जातं. चहा कॉफी घेतल्यानंतर किंवा गरम पाणी घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडा आराम पडतो. त्यासोबतच जर डोकं दाबून घेतलं किंवा शेकलं तरीसुद्धा ही डोकेदुखी कमी होते. तुम्ही जर अश्वगंधा, ब्राह्मी किंवा जटामांसी सिद्ध औषधे घेतलीत तरीसुद्धा ह्याचा त्रास कमी होऊ शकतो आणि shirodhara किंवा क्षीरबला तेलाचं nasya घेतलं तरीसुद्धा ही डोकेदुखी कमी होते. तुम्ही अनुलोम विलोम सारखा प्राणायाम जरी केला तरीसुद्धा वाताच्या डोकेदुखीला तुम्हाला टाळता येतं. काही वेळा मात्र डोकं दुखायला लागलं की त्या व्यक्तीचे डोळे लाल होतात आणि ती व्यक्ती चिडचिड होते. ही सहसा पित्ताची डोकेदुखी असते. ह्याच्यामध्ये पित्ताची लक्षणं म्हणजेच छातीत जळजळ होणे, मळमळणे किंवा उलटी आल्यासारखं वाटणे ही लक्षणं तर दिसतातच. त्याचबरोबर घशाला कोरड पडणे, दरदरून घाम फुटणे, डोळ्यासमोर तारे चमकल्यासारखं वाटणं, अंधार येणं, चक्कर येणं, गरगरणं ही लक्षणंसुद्धा दिसतात. बऱ्याच वेळेला तीव्र वासामुळं, जास्त आवाजामुळं किंवा प्रखर प्रकाशामुळे सुद्धा ह्या व्यक्तीला त्रास होताना आपल्याला दिसतो. आणि मग ह्याच्यामध्ये थोडं बाहेर गार वाऱ्यात फिरलं की ह्याला बरं वाटायला लागतं किंवा थोडंसं काहीतरी खाल्लं तरीसुद्धा ही डोकेदुखी थोडी कमी येते. शक्यतो तेलकट, तिखट किंवा मसालेदार पदार्थ खाल्ले असतील, शिळे पदार्थ खाल्ले असेल, उपवास केला असेल तर ही डोकेदुखी आपल्याला जास्त प्रमाणात दिसते आणि पित्त प्रकृतीच्या लोकांच्या मध्ये सुद्धा ही जास्त प्रमाणात आढळते. आता जर तुम्ही ह्याच्यामध्ये शतावरी, आवळा किंवा ज्येष्ठमध ह्यांनी सिद्ध औषधे घेतलीत तर इथं त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. गाईच्या तुपाचं nasya सुद्धा इथं फायदेशीर राहतं किंवा दोन्ही वेळेला जेवल्यानंतर 2-2 चमचे गाईचं तूप घेतलं तरीसुद्धा ह्या डोकेदुखीची वारंवारता आपण कमी करू शकतो. ह्याच्यामध्ये तुम्ही शिरोलेपसुद्धा करू शकता किंवा शीतली शीतकारी हे प्राणायामसुद्धा फायदेशीर ठरू शकतात. काही वेळेला मात्र डोकं खूप दुखत नाही तर तिथं बारीकशी कळ असते आणि डोकं जास्त गच्च जाणवतं. हे कफाची डोकेदुखी असू शकते. ह्याच्यामध्ये सोबतीला नाक आणि कान गच्च होणं, सर्दी, खोकला अशा सुद्धा तक्रारी काही वेळेला दिसू शकतात.
डोकं शक्यतो कपाळाच्या समोरच्या भागामध्ये दुखतं आणि समोर वाकलं तरीसुद्धा डोळ्यांच्या खोबणीच्या वर जास्त वेदना जाणवतात. ह्यालाच आपण सायनस headache असं सुद्धा म्हणू शकतो. दुपारच्या वेळेला झोपून उठल्यानंतर ही तक्रार जास्त दिसते किंवा पहाटेच्या वेळेला सुद्धा ह्या पद्धतीची डोकेदुखी होऊ शकते. जर तुम्ही आल्याचा चहा घेतला, सुंठीचा लेप कपाळावरती लावला, वचा तेलाचं nasya घेतलं तरीसुद्धा ही डोकेदुखी कमी होऊ शकते. ह्याच्यामध्ये तुम्ही सूर्यभेदन प्राणायाम केला तरीसुद्धा चांगला फायदा होऊ शकतो. जसं आपण सुरुवातीला बघितलं की डोकेदुखी प्रत्येक वेळेला एक एकट्या दोषामुळेच होते असं नसून काही वेळेला दोन दोन दोष एकत्र येऊन सुद्धा डोकेदुखी होऊ शकते आणि मग त्यावेळेला आपल्याला सगळी लक्षणं एकत्र मिक्स झालेली सुद्धा दिसून येतात. ज्यावेळेला वात आणि पित्त दोष एकत्र येतात आणि तेव्हा डोकेदुखी होते ती जास्त तीव्र स्वरूपाची असते. ह्यालाच आपण migraine headache असंही म्हणतो. त्यामुळंच जर इथून पुढं तुम्हाला कधीही डोकेदुखी झाली तर मला चहा घेतल्यानंतर बरं वाटेल, थोडीशी विश्रांती घेतली की डोकेदुखी कमी होईल किंवा आत्ता मला पित्तावरची गोळी घ्यायलाच पाहिजे असे कुठलेही अंदाज न बांधता पहिल्यांदा कशामुळे ही डोकेदुखी झाली असेल, त्याच्यामध्ये कोणती लक्षणं दिसतात हे जर तुम्ही थोडं व्यवस्थित बघितलं तर तुमच्या लक्षात येईल तुमच्या डोकेदुखीचा प्रकार कोणता आहे आणि मग तुम्हाला त्याच्यावरती सोपे सोपे उपाय करणंसुद्धा शक्य होईल. जर तुमची डोकेदुखी खूप जास्त काळापासून सुरू असेल, खूपच जास्त तीव्र असेल तर तुमच्या जवळच्या आयुर्वेदिक तज्ज्ञांचा सल्लासुद्धा तुम्ही नक्कीच घ्या. त्याच्यामध्ये shirodhara, nasya, vaman, virechana, basti अशी panchkarma खूप फायदेशीर राहतील. तुमचं जुनाट डोकेदुखीची तक्रार पूर्णतः थांबायला त्याच्यातून नक्कीच मदत होईल. हा व्हिडिओ कसा वाटला हे आमच्याबरोबर सुद्धा नक्की शेअर करा. पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोतच. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.